नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला गावाकडच्या काळ्या पाठीच्या खेकड्याचं कालवण कसं करायचं याची रेसिपी मी दाखवणार आहे. गावठी खेकडे आहेत हे काळ्या पाठीचे, त्याचं मी तुम्हाला कालवण कसं बनवायचं हे दाखवणार आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. इथं मी खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, साफ करून घ्यायचे आहेत खेकडे पहिल्यांदा. आता याच्यासाठी मी मसाला तयार करून घेणार आहे. इथं मी लसूण घेतला आहे, कांदा घेतलेला आहे कापून, खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. इथे मी खोबरं आणि कांदा हे भाजून घेतलेला आहे. आता हा मसाला इथं मी तयार करून घेतलेला आहे. इथं मी एका पातेल्यामध्ये तेल घाल घालते. आता तेलामध्ये जो मसाला वाटलेला आहे तो यामध्ये मी भाजणार आहे मसाला. मसाला हा तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे चांगला. आता याच्यामध्ये मी एक चमचा हळद घालते. त्याचबरोबर मी इथं लाल मिरची पावडर घालते एक दीड चमचा आणि एक चमचा मी गरम मसाला घालते. हे आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चटणी टाकत आहे. याला तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा म्हणू शकता, पण आमच्या भागामध्ये आम्ही याला चटणी म्हणतो. इथे मी तीन चमचे चटणी घालते. याची पण मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे की चटणी कशी बनवायची. आपल्याला ही चटणीसुद्धा मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे.
याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण आपला हा मसाला व्यवस्थित एकजीव भाजून झाला पाहिजे. आता याच्यामध्ये मी हे खेकडे धुवून घेतलेले आहेत ते घालत आहे. आता हे खेकडे व्यवस्थित मी परतून घेणार आहे या मसाल्यामध्ये. व्यवस्थित आपल्याला सगळे खेकडे हे मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकणार आहे. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात मी पाणी ओतणार आहे. पाणी आपण अंदाजानुसार ओतणार आहोत, कारण खेकडे अजून आपले हे शिजायचे आहेत. याच्यामध्ये मी अजून पाणी ओतणार आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता मी चवीनुसार मीठ घालते याच्यामध्ये. कोथिंबीर टाकते वरून मी. आता कालवणाला आपल्या उकळी आलेली आहे खेकड्याच्या कालवणाला. पहा इथे तुम्ही मीडियम गॅसवर आपल्याला कालवण हे उकळवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे कालवण चांगलं उकळून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. खेकड्याचं कालवण आपलं इथं तयार झालेलं आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, मस्त टेस्टी लागतं. आता एका प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.